नमस्कार मित्रांनो, मी आणि युवान उन्हाळ्याची सुट्टी असल्यामुळे इकडे गावाला युवानच्या मामाकडे आलो आहोत. युवानच्या मामाचं गावाचं नाव आहे काशीद. काशीद म्हटलं तर Kashid Beach तुम्हाला माहीतच असेल. अलिबाग मुरुड या रोडला लागूनच Kashid Beach हे आहे. हे खूपच फेमस आहे. बहुतेकांना तर हे Kashid Beach हे नाव ऐकून माहीतच आहे, कारण हे खूप मोठं असं पर्यटन स्थळ आहे. इथली वाळू खरंच खूप छान आहे, पांढरी आहे. कारण बाकींच्या तुम्ही बीचवर जा, समुद्रावर जा, तर तिथे वाळू अशी काळी काळी आहे, पण काशीद बीचवरची वाळू ही अशी पांढरी सफेद आहे. तर मी आणि युवान संध्याकाळी कंटाळा आला होता, तर खास काशीद बीचवर असं फिरण्यासाठी आलो. तिथे आल्यानंतर युवानचं रिॲक्शन तर तुम्ही पाहिलातच, त्याला खूप छान वाटतं, कारण मुंबईत आम्ही एकाच खोलीमध्ये असतो, तिथे त्याला तेवढं बागडायला भेटत नाही. तर इथे आल्यानंतर तर तो स्वतःची खूप मज्जा करून घेतो, त्याला खूप मज्जा वाटते, फिरायला भेटतं, इथे वाळूत खेळायला भेटतं, पाण्यात जायला भेटतो. तर तो खेळत होता. युवान आणि मी आणि दुर्वा असे तिघंजण आम्ही बीचवर आलो होतो. त्यानंतर युवान वाळूत बसून वाळू उडवत होता आणि इकडे तिकडे पाहत होता, खेळत होता. त्याला मज्जा येते. आणि ते खरंच म्हणजे संध्याकाळी इथे येऊन बीचवर पाहण्याची मजा काही वेगळीच आहे. छान वाटतं पाहून, असं वाटतं की बस पाहतच राहावं, मन असं शांत होतं. आणि त्यातच युवानसुद्धा एन्जॉय करत होता, त्यामुळे मलाही बरं वाटलं.
युवान, पुढे जायचं नाही.
तर.
ए तुला बोलत ए, तुकडे बघ, तुकडे बघ युवान. त्याला बघा हो. तरी एवढं भारी आहे ना. कुठे तेवढा. आले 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 आले. ए, परत परत आली आली नदी आली. ए.
दीदी, एक चप्पल तुझी इथं आले. बा.
अरे हो, चप्पल. चला.
नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, तीस, twenty three, four, twenty five, twenty six.
त्या भाकर सरकार.
बस बस ना.